मला तर वाटतं महाराष्ट्र महाराष्ट्राचं योगदान खूप पहिल्यापासून आहे. इंडस्ट्रियल सेक्टर झालं का इनोव्हेशन मध्ये झालं, नेहमी महाराष्ट्र आपला एक एपिसेंटर राहिलाय. आपण इकॉनॉमिक कॅपिटल तर आहोतच, पण एक एपिसेंटर झालाय. आणि जेव्हा आता पंतप्रधानांकडे ही रिक्वेस्ट गेली आहे की महाराष्ट्राला पण एक डिफेन्स कॉरिडोर बनवावं, जसं आपलं मिहानही आहे आता नागपूरमध्ये, त्यामुळे मला वाटतं डिफेन्स सेक्टरमध्ये सुद्धा महाराष्ट्राने हे खूप मोठं पाऊल टाकलंय. अजून एक गोष्ट सांगेन इकडे की महाराष्ट्र आपला एक असा स्टेट आहे, तिकडे मॅक्सिमम आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या ज्या डिफेन्स अकॅडमीज आहे, आपण एनडीए म्हणा पुण्यातलं, ठीक आहे, तिथपासून आपण चालू करा, एवढ्या सगळ्या अकॅडमीज महाराष्ट्रात आहेत. तर महाराष्ट्राचं योगदान पहिल्यापासून आहे. आणि जसं तुम्ही मिहानबद्दल म्हणाला, नागपूरमध्ये जे इंटरनॅशनल हब एअरपोर्ट आहे, जिथे एव्हिऑनिक्स झालं, तिकडे बऱ्याच सेक्टर एकत्र आलेत. मोठ्या मोठ्या कंपनी जशा बोईंग, एअर इंडिया आणि M R O maintenance repair hub असतं एअरक्राफ्टचं, त्याही तिकडे आल्या. आणि मला अजूनही एक वाटतं की जे गतिशक्ती आहे त्यांनीही आपल्याला खूप फायदा होऊ शकतो, कारण जेव्हा अंडर गतिशक्ती इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट एवढंच चांगलं होईल, प्लस जेव्हा आपल्याला डिफेन्स कॉरिडोर महाराष्ट्राला महाराष्ट्र एक बनेल, त्याला आपल्या ज्या मेन सिटीज आहेत, जसं आपण नागपूरबद्दल बोललो, पुणे, नाशिक, अहमदनगर म्हणा, औरंगाबाद म्हणा, ह्या सगळ्यांची कनेक्टिव्हिटी एवढी परफेक्ट होणार. आणि नागपूर नागपूर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण आपल्या कंट्रीचं एपिसेंटर आहे. तिकडे ऑब्व्हियसली आपले रोड झाले, रेल्स झाले, हे सगळं इझिली लिंक होणार. तर I think मिहानचं हे लोकेशनच एकदम स्ट्रॅटेजिकली बेस्ट आहे. आणि प्लस एकदा महाराष्ट्राचा अजून डिफेन्स कॉरिडोर झाला, जसं आपण एवढे वर्ष महाराष्ट्र आपला एक आपल्या भारताला एक खूप सपोर्ट देतोय आणि एक एपिसेंटर बनतोय, I think हे झाल्यावर डिफेन्स सेक्टर प्रॉपर प्रोडक्शन मध्ये, रिसर्च मध्ये सुद्धा महाराष्ट्र आपला पुढे जाणार आहे.
खरं.